राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या महापौर पदाची आरक्षण सोडत आज नगरविकास मंत्रालयाकडून काढण्यात आली. त्यामध्ये Kolhapur आणि इचलकरंजीचं महापौरपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झालंय. या दोन्ही महापालिकेत महायुतीचेच महापौर होतील असं खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय. तसंच महापौर पदाच्या निवडीवरून महायुतीमध्ये कोणतेही राजकीय मतभेद नाहीत असा खुलासाही खासदार mahadik यांनी केलाय. Kolhapur आणि इचलकरंजीसह राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत आज मुंबईत नगरविकास मंत्रालयाकडून काढण्यात आली. त्यामध्ये Kolhapur आणि इचलकरंजीचं महापौरपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित झालंय. महापौर पदाच्या आरक्षण सोडतीनंतर खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी संवाद साधला. Kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेत महायुतीचेच महापौर होतील असं खासदार dhananjay mahadik यांनी स्पष्ट केलंय.
Kolhapur इचलकरंजीमध्ये सिर्फ खुशी ही खुशी आहे, कारण ज्याची वाट पाहत होतो तो निर्णय झालेला आहे. ओबीसी आरक्षण Kolhapur आणि इचलकरंजीला पडलेलं आहे. आमच्याकडं परिपूर्ण महायुतीकडं, भारतीय जनता पार्टीकडं परिपूर्ण उमेदवार ओबीसीचे आमच्याकडं आहेत आणि त्यामुळे एक चैतन्य आमच्या सगळ्या पक्षामध्ये, आमच्या महायुतीमध्ये निर्माण झालेलं आहे. तारीख लवकरच घोषित होईल, त्या तारखेला महायुतीचा महापौर आणि महायुतीचा भगवा Kolhapur महापालिकेवर आणि इचलकरंजी महापालिकेवर फडकलेला आपल्याला दिसेल. भाजपकडे म्हटला तर सहा ओबीसीचे चेहरे आमच्याकडे आहेत. आता ही निवडणूक दहा वर्षांनं होत असल्यामुळं बहुतांश नवीन चेहरे यावेळी निवडणुकीमध्ये आमचे जे आता पस्तीस छत्तीस आम्ही लढवले होते त्यामध्ये आता पंचवीस आमचे जे लोक निवडून आलेले आहेत त्यातले ऐंशी टक्के लोक हे नवीन आहेत उमेदवार आणि नवखे उमेदवार यावेळी महापौर होतील असं अपेक्षित आहे. नवखे म्हणजे पहिल्यांदा निवडून आलेले.
Kolhapur च्या महापौर पदासाठी शिवसेनेनं इच्छा व्यक्त केली आहे. त्याबद्दल विचारता खासदार mahadik यांनी महापौर पदावरून महायुतीमध्ये कोणतेही राजकीय मतभेद नाहीत असा खुलासा केलाय.
मी सांगितलं आमच्यामध्ये कोणताही बेबनाव नाही आहे. कालच आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं काही झालं तरी काँग्रेसबरोबर जाणार नाही आणि आम्हालाही खात्री आहे, आमची भूमिका तीच आहे. आम्ही मी सांगितल्याप्रमाणे महायुती म्हणून निवडणूक लढवली असताना वैयक्तिक कुठल्या एका पक्षानं आमचा महापौर होणं घोषित करणंही उचित नाही हे मी मानतो.
महापौर पदाच्या उमेदवार निवडीबाबत महायुतीमधील सर्व प्रमुख नेत्यांची बैठक येत्या दोन ते तीन दिवसात होईल. त्याचा अहवाल वरिष्ठांना पाठवू आणि त्यांच्या सूचनेनुसार महापौर पदाचा उमेदवार जाहीर केला जाईल असा खुलासाही खासदार mahadik यांनी केलाय. महापालिकेच्या सभागृहात आता अनेक नवे चेहरे आले आहेत, त्यामुळे महापौरपदी नवा चेहरा असू शकेल असा अंदाज खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केलाय. यावेळी प्राध्यापक जयंत पाटील उपस्थित होते.